आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आलेले साहित्य चक्क भंगारात. तालुका कृषी अधिकारी यांच्या पराक्रमाने तालुक्यात खळबळ. कवठेमहांकाळ तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी विविध योजनेतून आलेले साहित्य व अन्य माहिती पत्रके यांना आज भंगारात घालण्याचा उद्योग कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांनी करून दाखविलेला आहे. शेतकऱ्यांना उपयोगी असणारे साहित्य शेतकऱ्यांना वाटप न करता त्या वस्तूंचा उपयोग नाही म्हणून शेती साहित्य कृषी अधिकाऱ्यांनी चक्क भंगारात घालण्याचा उद्योग आज उघडकीस आल्याने खळबळ माजली आहे. कवठेमहांकाळ शहरातील प्रशासकीय इमारतीमध्ये कृषी खात्याचे कार्यालय आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न या कार्यालयामार्फत केला जातो. या कार्यालयातून शेतकऱ्यांना उपयोगी असणारे साहित्य अधिकाऱ्यांमार्फत वाटप केले जाते असे दाखविले जाते. शासनाकडून आलेले शेती साहित्य कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना देणे बंधनकारक असते. कवठेमहांकाळ कृषी कार्यालयात मात्र अधिकाऱ्यांनी शासनाचा आदेश फाट्यावर मारल्याचे उघडकीस आले आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रशासकीय इमारतीसमोर दुपारच्या सुमारास अचानक 30 ते 40 पोती साहित्य एका माल वाहतूक गाडीतून कुठेतरी घेऊन जात असल्याचे नागरिकांनी पाहिले. या पोत्यामध्ये पाहिले असता शेतकऱ्यांसाठी उपयोगी असणारे साहित्य भंगारात घातले जात होते. कवठेमहांकाळ कृषी कार्यालयात माजलेल्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना पायाखाली तुडवून शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळून तालुक्यातील शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक करून शेतकऱ्यांना साहित्य वाटप केल्याचे रेकॉर्डवर खोटे दाखविले आहे असे जाणून येते. शेतकऱ्यांसाठी आलेले साहित्य भंगारात जात असल्याचे पाहून अनेकांनी आपली बोटे तोंडात घातली. कृषी अधिकारी यांच्या पराक्रमाने कवठेमहांकाळ तालुक्यात खळबळ माजली आहे. शेतकऱ्यांना साहित्य वाटप न करता भंगारात घालून स्वतःचे खिसे भरणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी होणार का असा सवाल विचारला जात असून हे प्रकरण मिटणार का? या प्रकरणात आर्थिक तडजोड होत असल्याची चर्चा कवठेमहांकाळ तालुक्यात सुरू झालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.